इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची तयारी करत असताना किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा घटक तो म्हणजे चौरसातील संख्या शोधणे. एका चौरसात नऊ संख्या असतात, त्यापैकी आठ संख्या आपल्याला दिलेल्या असतात. संबंधित आठ संख्या एका विशिष्ट अशा रूल किंवा नियमाचा वापर करून मांडलेल्या असतात. तर त्या नियमाची मदत घेऊन उरलेली नववी संख्या कोणती हे आपल्याला त्या ठिकाणी शोधून तिचा योग्य असा क्रम, योग्य असा पर्याय आपल्याला उत्तरपत्रिकेत त्या ठिकाणी नोंदवायचा असतो. आणि अशा पद्धतीचे प्रश्न फक्त एन एम एम एसलाच नाही तर कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला त्या ठिकाणी विचारले जातात. आपण केव्हाही त्या ठिकाणी ते सोडवू शकतो. दोन मिनिटं विद्यार्थी मित्रांनो, दिसतंय का बघा. आता या ठिकाणी आपल्याला काही प्रश्न सोडवायचे की ज्या प्रश्नांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी चौरसात विचारलेल्या संख्येला शोधून काढायची. या ठिकाणी बघा, चौरसातील संख्या शोधणे, ज्याला रिझनिंग ट्रिक असं म्हणतात, बरोबर? काही अडचण आहे का बघा. आपल्याला व्यवस्थितपणे फळ्यावरचं चित्र दिसतंय का? या ठिकाणी काही उदाहरणं आपण फळ्यावर लिहिलेली आहेत. अशा प्रकारची उदाहरणं रिझनिंग tricks किंवा चौरसातील संख्या शोधणे कशा पद्धतीने सोडवायचे त्याचा एक पहिला महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. आता ह्या ज्या संख्या दिल्या आहेत आपल्याला आठ, या आठ संख्या प्रथम चढत्या क्रमाने मांडून घ्यायच्या. प्रथम काय करायचं, चढत्या क्रमाने मांडायच्या. चढत्या क्रमाने मांडत असताना सर्वात लहान संख्येपासून आपण सुरुवात करायची. मग बघा, या चौरसात आपल्याला आठ संख्या दिल्या आहेत, त्याच्यातली पहिली संख्या आहे दोन, त्यानंतर आहे तीन, त्यानंतर आहे चार. बघा दोन तीन चार सहा आठ, दोन तीन चार सहा आठ, आठ नंतर दिली सत्तावीस, सत्तावीस नंतर दिली चौसष्ट, आणि चौसष्ट नंतर दिली एकशे पंचवीस. अशा आठ संख्या क्रमाने या ठिकाणी आपल्याला मांडलेल्या आहेत. दिसतंय सगळ्यांना. आठ संख्यांचा अभ्यास आता आपल्याला व्यवस्थित करायचा आहे. कोणत्या नियमाची मदत घेऊन या आठ संख्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत ते आपल्याला शोधून काढायचे. तर बघा दोन तीन चार सहा इथपर्यंतच्या ज्या संख्या आहेत, आठ पर्यंतच्या लहान लहान संख्या आहेत, सत्तावीस चौसष्ट एकशे पंचवीस या मोठ्या संख्या आहेत. आता सत्तावीस चौसष्ट एकशे पंचवीस आठ, आठ पासून आपण घेऊया. आठ असे दोन ग्रुप आहेत बघा या ठिकाणी. या चार संख्या वेगळ्या आहेत, त्या चार संख्या वेगळ्या आहेत. कशा आहेत या चार संख्या? दोनाचा घन दिलाय आठ, दोनाचा घन आठ, तीनाचा घन सत्तावीस बघा, चाराचा घन चौसष्ट दिलाय आणि हा जो एकशे पंचवीस आहे हा पाचाचा घन दिलाय. दोनाचा घन, दोनाचा क्यूब दिलाय, तीनाचा क्यूब दिलाय, चाराचा क्यूब दिलाय आणि पाचाचा क्यूब दिलाय. बघा दोन तीन चार आणि क्रमाने पाचाचा घन दिलाय आणि पाच आपल्याला या ठिकाणी संख्यांमध्ये दिसत नाही. या संख्या आहेत दोन तीन चार सहा या संख्या आहेत, म्हणजे चार नंतर पुढे सहा पाच आला पाहिजे होता सहाच्या ऐवजी, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर आहे पाच, म्हणजेच पाचाचा घन त्या ठिकाणी दिला आहे म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागेवर पाच आला पाहिजे होता. म्हणजे दोन तीन चार पाच सहा अशा क्रमाने पाच संख्या दिल्या. दोनाचा घन दिला आहे, तीनाचा घन दिला आहे, चाराचा घन दिला आहे, पाचाचा घन दिला आहे, सहा फक्त एकटा ठेवलेला आहे. जर अजून दहावी चौकट राहिली असती तर सहाचा घन दोनशे सोळा त्या ठिकाणी मांडलेला राहिला असता, पण आपल्याकडे नऊ चौकटी असल्या कारणाने पाच संख्या आहेत आणि चार त्यांचे घन दिले आहेत. कमेंट करायला काही अडचण आहे का बघा विद्यार्थी मित्रांनो, कमेंट करत राहा. समजलं असेल तर ओके म्हणा, काही प्रॉब्लेम असेल त्या पद्धतीने त्या ठिकाणी कमेंटमध्ये कळवा. प्रश्न समजला नसेल, काही अडचण असेल, नियम समजला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर निश्चितपणे कमेंटमध्ये उत्तर पाठवा, तुम्हाला काय उत्तर अपेक्षित होतं समजलं असेल तर आपण जाऊया पुढच्या दुसऱ्या प्रश्नाकडे. परत एकदा आठ संख्या आपल्याला दिल्या आहेत, यांना पुन्हा क्रमाने मांडून घेऊ, चढत्या क्रमाने. चढत्या क्रमाने मांडणं पहिला महत्वाचा मुद्दा. दिलेल्या आठ संख्या चढत्या क्रमाने पहिले मांडून बघायच्या, योग्य असा नियम शोधायचा आणि त्या नियमाचा वापर करून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधायची. मग बघा याच्यातली सगळ्यात लहान संख्या बघा कोणती आहे. सगळ्यात लहान संख्या आहे चौसष्ट, त्यानंतर आहे शंभर, बरोबर, त्यानंतर आहे एकशे एकवीस, बघा चौसष्ट शंभर एकशे एकवीस, बरोबर, त्यानंतर आहे एकशे चौवेचाळीस, एकशे एकोणसत्तर, हा एकशे चौवेचाळीस एकशे एकोणसत्तर, त्याच्यानंतर आहे एकशे शहाण्णव, एकशे शहाण्णव नंतर आहे दोनशे पंचवीस आणि दोनशे पंचवीस नंतर आहे दोनशे छप्पन्न. आता या सगळ्या संख्यांचं नीट निरीक्षण करा आणि आपलं उत्तर मिळतं का त्याचा प्रयत्न करा उत्तर काढायचा. बघा, चौसष्ट, शंभर, एकशे एकवीस, एकशे चौवेचाळीस, एकशे एकोणसत्तर, एकशे शहाण्णव, दोनशे पंचवीस, दोनशे छप्पन या संख्या क्रमाने मांडलेल्या आहेत. या कशा पद्धतीच्या संख्या आहेत, या कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत, थोडंसं यांचं निरीक्षण करा. बघा काय दिसतंय तुम्हाला. चौसष्ट, शंभर, एकशे एकवीस, एकशे चौवेचाळीस, एकशे एकोणसत्तर, एकशे शहाण्णव, दोनशे पंचवीस, दोनशे छप्पन या गटात चार ऑप्शन मधून कोणती संख्या या गटात बसते ती आपल्याला उत्तरात नोंदवायची. आपल्याला ऑप्शन दिलेत ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद आणि एक्क्याण्णव. चला कमेंट करा पटापट, कोण पाठवतो उत्तर बघूया. हे ज्या आठ संख्या आहेत या कशा पद्धतीच्या संख्या आहेत पहिल्यांदा ते शोधून काढा. हे ज्या आठ संख्या आहेत या कशा पद्धतीच्या संख्या आहेत, कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत, कशा मांडलेल्या संख्या आहेत, कोणत्या नियमाचा वापर करून मांडलेल्या आहेत आणि मग उत्तर शोधा. चला पटापट कमेंट करा, कोणाला उत्तर येते त्यांनी कमेंट करा. ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव. काय येणार उत्तर? नाही कळत? बघा, प्रत्येक उदाहरण मागच्या उदाहरणापेक्षा थोडंसं वेगळं आहे, प्रत्येक उदाहरणातला नियम वेगळा आहे, म्हणूनच मध्येच लेक्चर सोडून जाऊ नका, शेवटपर्यंत पहा. प्रत्येक प्रश्नाची काही युक्ती आहे, काही क्लुप्ती आहे, ती समजून घ्या. कुठला नियम वापरला तो समजून घ्या आणि जास्तीत जास्त सराव करा, कारण हे प्रश्न सरावासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर या सर्व संख्या बघा, नीट बघा, निरीक्षण करा. या सर्व संख्या वर्ग संख्या आहेत, स्क्वेअर आहेत, होल स्क्वेअर, पूर्ण वर्ग संख्या आहे. कोणत्या तरी संख्येचे वर्ग आहेत, कोणत्या तरी संख्येचे स्क्वेअर्स आहेत. मग आपल्या ऑप्शनमध्ये अशी कोणती संख्या आहे की ती स्क्वेअर आहे, वर्ग आहे, ती आपलं उत्तर. ऐंशी हा कोणाचा वर्ग आहे का? नव्वद कोणाचा वर्ग नाहीये, एक्क्याण्णव कोणाचा वर्ग नाही, म्हणजे आपलं उत्तर काय आहे एक्क्याऐंशी, एटी वन हा नवाचा वर्ग आहे. हा आठाचा वर्ग चौसष्ट, नवाचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग, अकराचा वर्ग, बाराचा वर्ग, तेराचा वर्ग, चौदाचा वर्ग, पंधराचा वर्ग आणि सोळाचा वर्ग. आठ पासून सोळा पर्यंतच्या सर्व नऊ संख्यांचे वर्ग दिलेले आहेत आणि त्यामध्ये नऊ या संख्येचा वर्ग, नऊ या संख्येचा स्क्वेअर गाळलेला होता प्रश्नचिन्हाच्या जागी. नवाचा वर्ग एक्क्याऐंशी त्या ठिकाणी अपेक्षित होता, म्हणून आपलं उत्तर आहे एक्क्याऐंशी, ऑप्शन नंबर दोन.
प्रश्न तिसरा बघा, चार पाच सोळा सात एकोणपन्नास छत्तीस प्रश्नचिन्ह सहा पंचवीस. आता इथं पण नीट निरीक्षण करा, क्रमाने येणाऱ्या संख्या चढत्या क्रमाने जर आपण मांडून घेतल्या तर आपलं उत्तर सापडेल. बघा काय काय दिलंय आपल्याला नीट बघा, कोणत्या कोणत्या संख्या दिल्या आहेत. चार दिला आहे, पाच दिला आहे, सहा दिला आहे. बघा चार पाच सहा सात, त्यानंतर सोळा दिला आहे, पंचवीस दिला आहे, चार पाच सहा सात सोळा पंचवीस छत्तीस एकोणपन्नास अशा आठ संख्या आपल्याला दिल्या. या आठ मधून पहिल्या चार संख्या बघा, चार चाराचा वर्ग सोळा, पाच पाचाचा वर्ग पंचवीस, सहा सहाचा वर्ग छत्तीस, सात साताचा वर्ग एकोणपन्नास. म्हणजे ह्या आहेत क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्या, हे आहेत त्यांचे वर्ग संख्या. म्हणजे चार संख्या दिल्या आहेत, ते चार संख्यांचे वर्ग दिले आहेत. मग आता आपल्याला उत्तरामध्ये ऑप्शन काय दिले ते बघा, ऑप्शन मध्ये एक पण वर्ग संख्या नाही. मग ऑप्शन मध्ये ह्या नैसर्गिक संख्या दिल्या आहेत. मग नैसर्गिक संख्यांमध्ये आठ आहे, दहा आहे, बारा आहे, चौदा आहे. मग उत्तर काय येणार बघा, चार पाच सहा सात नंतर येणारी संख्या आठ. क्रमाने पाचवी संख्या कोणती येणार, आठ. म्हणून आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक आठ. म्हणजे चार चाराचा वर्ग दिलाय, पाच पाचाचा वर्ग दिलाय, सहा सहाचा पण वर्ग दिलाय, सात दिलाय साताचा पण वर्ग दिलाय व सातानंतर येणारी क्रमाने येणारी नैसर्गिक संख्या आठ आणि आठ नंतर आठाचा वर्ग येणार चौसष्ट. पण आपल्याकडे नऊ चौकटी असल्या कारणाने नववी संख्या त्या ठिकाणी क्रमाने येते आठ. कळतंय का बघा प्रश्न. अशा पद्धतीने क्रमाने योग्य पर्याय आपल्याला योग्य नियमाचा वापर करून सोडवायचे. चला प्रश्न चौथ्याकडे जाऊया. प्रश्न चौथा बघा, कमेंट करत राहा, काही अडचण असेल तर विचारू शकतात, उत्तर येत असेल तर उत्तर पाठवू शकतात, समजलं असेल तर ओके म्हणायचं. जे विद्यार्थी आज या लेक्चरला नवीन असतील त्यांच्यासाठी सांगतो की आपल्या यूट्यूब चॅनलला इयत्ता आठवीच्या एन एम एम एस, आठवीची स्कॉलरशिप, पाचवीची स्कॉलरशिप, इयत्ता आठवीचे गणित आणि विज्ञानाचे संपूर्ण व्हिडिओ अपलोड अपलोड आहेत. तुम्ही केव्हाही चॅनलला भेट द्या, बुद्धिमत्ता, गणित, सामान्य विज्ञानाचे व्हिडिओ पहा, एन एम एम एस परीक्षेची तयारी करा. आठवीच्या स्कॉलरशिपसाठी गणित आणि बुद्धिमत्तेचे व्हिडिओ आहेत, व्हिडिओ पहा. आवडल्यास निश्चितपणे लाईक आणि कमेंट करा, आपल्या मित्रमैत्रिणींना सेंड करा, जास्तीत जास्त सराव करा आणि गुणवत्ता यादी देण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास निश्चितपणे लाईक करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न चौथा बघा, पस्तीस, एकशे अडुसष्ट, त्रेसष्ट, अठ्ठेचाळीस, नव्याण्णव, एकशे त्रेचाळीस, एकशे वीस, प्रश्नचिन्ह ऐंशी. पुन्हा या संख्या जर व्यवस्थित बघितल्या आपण बघा तर यांना जर चढत्या क्रमाने मांडलं तर बघा काय उत्तर मिळेल आपल्याला. पहिली सर्वात लहान संख्या आहे पस्तीस, त्यानंतर येणारी संख्या आहे अठ्ठेचाळीस, त्यानंतर येणारी संख्या आहे त्रेसष्ट, त्यानंतर येणारी संख्या आहे ऐंशी, त्यानंतर येणारी संख्या आहे नव्याण्णव, त्यानंतर येणारी संख्या आहे एकशे वीस, त्यानंतर एकशे वीस नंतर आहे एकशे त्रेचाळीस आणि त्यानंतर आहे एकशे अडुसष्ट. या आठ संख्या बघा, यांचं निरीक्षण करा. पस्तीस, thirty five, forty eight, sixty three, eighty, ninety nine, one twenty, one forty three आणि वन सिक्स्टी एट. ह्या आठ संख्यांचं निरीक्षण करत असताना आपल्याला दोन प्रकारचे वेगवेगळे नियम त्या ठिकाणी लागू करता येतात. त्याच्यातला पहिला नियम बघा, पस्तीस मध्ये तेरा टाका अठ्ठेचाळीस होतात, प्लस थर्टी. याच्यात पंधरा टाका अठ्ठेचाळीस मध्ये त्रेसष्ट झाले, त्रेसष्ट मध्ये सतरा टाका ऐंशी झाले, ऐंशी मध्ये एकोणवीस टाका नव्याण्णव झाले, नव्याण्णव मध्ये एकवीस ऍड करा एकशे वीस झाले, एकशे वीस मध्ये तेवीस ऍड करा एकशे त्रेचाळीस झाले, एकशे त्रेचाळीस मध्ये पंचवीस ऍड करा एकशे अडुसष्ट झाले. बघा तेरा, पंधरा, सतरा, एकोणवीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, पुढे फरक असेल सत्तावीसचा, म्हणजे एकशे अडुसष्ट मध्ये सत्तावीस टाका, एकशे अडुसष्ट अधिक सत्तावीस आपलं उत्तर आपल्याला मिळेल. एकशे अडुसष्ट अधिक सत्तावीस आपलं उत्तर आपल्याला मिळेल. काय उत्तर येणार बघा, आठ आणि सात पंधरा, आठच्याला एक, सहा तीन नऊ, एकाशे एक, एकशे पंच्याण्णव हे आपलं उत्तर असेल. ऑप्शन नंबर दोन, एकशे पंच्याण्णव. समजलं का बघा. दुसरा नियम कोणता, पस्तीस छत्तीस पेक्षा एकने कमी आहे. पस्तीस ही संख्या छत्तीस पेक्षा एकने कमी आहे, म्हणजे सहाचा वर्ग वजा एक. पस्तीस म्हणजे काय, सहाचा वर्ग वजा एक. बघा नीट समजून घ्या.
पस्तीस ही संख्या कशी तयार झाली? छत्तीस वजा एक म्हणजे सहाचा वर्ग वजा एक. अठ्ठेचाळीस कसा तयार झाला? अठ्ठेचाळीस बरोबर एकोणपन्नास वजा एक म्हणजे साताचा वर्ग वजा एक. एकशे अडुसष्ट कसा तयार झाला? एकशे अडुसष्ट बरोबर एकशे एकोणसत्तर वजा एक म्हणजे तेराचा वर्ग वजा एक. म्हणजे नियम काय आपला? एन वर्ग वजा एक हा नियम आहे. मग आपल्याला उत्तरात अशी कोणती संख्या आहे किंवा बघा सहा सात आठ नऊ दहा अकरा हा बारा हा तेरा, पुढे नंबर लागतो चौदा, चौदाचा वर्ग वजा एक म्हणजे एकशे शहाण्णव वजा एक म्हणजे उत्तर किती आलं? एकशे पंच्याण्णव. काय उत्तर आहे ना? एकशे पंच्याण्णव. म्हणून ऑप्शन नंबर दोन आपला त्या ठिकाणी बरोबर येतोय बघा. अशा पद्धतीने सहज आपण कुठल्या तरी नियमाचा वापर करून योग्य असा नियम शोधून उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. प्रश्न सहावा आपल्या समोर आहे, त्याचं निरीक्षण करा, उत्तर पाठवायचा प्रयत्न करा. बेचाळीस, चौवेचाळीस, अडोतीस, तेवीस, पंचावन्न, अठ्ठावीस, सदोतीस, प्रश्नचिन्ह एकोणचाळीस आणि चार ऑप्शन दिलेत बावीस, तेहतीस, सहासष्ट, सत्याहत्तर. आता थोडंसं विचार करा, जे ऑप्शन दिलेलं आपल्याला ते अकराच्या पटीतले आहेत, अकराच्या पटीतले, सर्व ऑप्शन अकराच्या पटीतले आहेत. परत या मधल्या कॉलम मध्ये जर आपण बघितलं तर या सगळ्या संख्या अकराच्या पटीतल्या आहेत. चौवेचाळीस, पंचावन्न, चौवेचाळीस, पंचावन्न, बावीस, तेहतीस, सहासष्ट, सत्याहत्तर सर्व अकराच्या पाड्यातल्या संख्या आहेत. मग आता उत्तर कसं आलं असेल? मधल्या संख्या अकराच्या पाड्यात येत आहेत, ऑप्शन मध्ये अकराच्या पाड्यातल्या संख्या आहेत. मग आता काय करायचं? डावीकडची संख्या उजवीकडची संख्या. डावीकडे आहे बेचाळीस, उजवीकडे आहे अडोतीस, मध्ये आहे चौवेचाळीस. आता बघा काय आहे, बेचाळीस मधून अडोतीस गेले, चार उरले, चाराला अकराने गुणलं, चौवेचाळीस उत्तर आलं बघा. बेचाळीस वजा अडोतीस बरोबर चार, चाराला अकराने गुणलं, चौवेचाळीस आला, अकरातल्या पटीतली संख्या आहे म्हणून. पुढे अठ्ठावीस वजा तेवीस बरोबर पाच आलं, पाचाला अकराने गुणलं, पंचावन्न उत्तर आलं. आता शेवटची तिसरी रांग, एकोणचाळीस वजा सदोतीस, एकोणचाळीस वजा सदोतीस बरोबर दोन गुणिले अकरा म्हणजेच उत्तर येणार बावीस, ऑप्शन नंबर एक.
बघा नियम समजला का? डावीकडची संख्या उजवीकडची संख्या दोघांची सबट्रॅक्शन करायची, वजाबाकी करायची, आलेल्या उत्तराला अकराने गुणायचं, उत्तर मध्यभागी मांडलेलं आहे. आता हे जे प्रश्न आपण घेतोय हे दोन वेगवेगळ्या पुस्तकातले आहेत. एक अथर्वश्री पुस्तकातलं आहे. पहिले जे चार प्रश्न होते हे अथर्वश्री या पुस्तकातलं आहे, सरस्वती प्रकाशनचं. दुसरे जे काही पाचव्यापासूनचे प्रश्न आहेत, पाचव्यापासून दहाव्यापर्यंतचे, हे आहेत विद्याभारती प्रकाशनच्या पुस्तकातले. असे मिक्स बरेच प्रश्न आपण घेणार आहोत. अजून एका पुढच्या लेक्चरला अजून दहा प्रश्न आपण समजून घेणार आहोत. आणि याच्यापूर्वी अजून काही व्हिडिओ आपले आहेत वेगवेगळ्या चौकटीतल्या प्रश्नांवर आधारित, ते पण व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त उदाहरण समजून घेण्याचा प्रयत्न करा. वेगवेगळे नियम समजून घ्या आणि जास्तीत जास्त सराव करा. प्रश्न सहावा झाला असेल तर प्रश्न सातव्याकडे आता आपण जाऊया. सातवा प्रश्न तुमच्या समोर उजव्या हाताला लिहिलेला आहे बघा, उजव्या कोपऱ्याला फळ्याच्या, त्याचं निरीक्षण करा. एक दोन तीन अकरा सात पाच एकशे एकवीस पंचेचाळीस प्रश्नचिन्ह. बघा एक दोन तीन अकरा सात पाच एकशे वीस पंचेचाळीस प्रश्नचिन्ह. उभं बघा एक अकरा एकशे एकवीस आपले एकशे वीस दोन सात पंचेचाळीस तीन पाच प्रश्नचिन्ह. ऑप्शन काय काय दिले, एकोणवीस सतरा सोळा पंधरा. आता आडव्या उडीत जर आपण गेलो तर आपल्याला उत्तरापर्यंत लवकर पोहोचता येणार नाही, कारण एक दोन आणि तीन यांची बेरीज एक आणि दोनची बेरीज तीन आहे, पण अकरा आणि सातची बेरीज पाच येत नाही, एकशे वीस आणि पंचेचाळीसची बेरीज प्रश्नचिन्हाच्या जागी येणार नाही. मग आपण उभ्या कॉलमचा जर विचार केला, उभ्या स्तंभाचा विचार केला तर आपण उत्तरापर्यंत येऊ शकतो. कसं ते बघा, एक आणि अकरा यांच्या दोघांचा एकशे एकवीसशे काय संबंध आहे, एकशे वीसशे काय संबंध आहे. बघा अकराचा वर्ग वजा एकाचा वर्ग एकशे एकवीस वजा एक म्हणजे एकशे वीस उत्तर येत आहे. बघा अकराच्या वर्गामधून एकाचा वर्ग वजा केला तर एकशे वीस उत्तर येतं. बघूया पुढच्या याच्यात साताचा वर्ग वजा दोनाचा वर्ग एकोणपन्नास वजा चार म्हणजे पंचेचाळीस उत्तर येत आहे का बघा, बरोबर येत आहे बघा पंचेचाळीस, एकशे वीस बरोबर आला, म्हणजे नियम आपला तंतोतंत बरोबर आहे. मग पाचाचा वर्ग वजा तीनाचा वर्ग, पाचाचा वर्ग पंचवीस वजा तीनाचा वर्ग नऊ बरोबर उत्तर किती आलं सोळा, ऑप्शन नंबर तीन. समजला का बघा प्रश्न? प्रश्न क्रमांक सात, दोन नंबरचा कॉलम जो आहे, दोन नंबरची जी रो आहे, दोन नंबरची जी ओळ आहे तिच्या वर्गातून एक नंबरच्या ओळीतील संख्येचा वर्ग वजा करायचा आपल्याला, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी काय मिळतंय, उत्तर मिळतंय. येतंय का लक्षात बघा. प्रश्न आठव्याकडे जाऊया. प्रश्न आठवा, प्रश्न आठवा बघा, संख्यांचं निरीक्षण करा.
तीन चार पाच, तीन सात बारा, <clears throat> तीन प्रश्नचिन्ह बावीस. बघा आता तीन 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 वेळा येऊन गेलेत बघा इथं, तीन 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 वेळा येऊन गेलेत. म्हणजे याचा अर्थ यांना चढत्या क्रमाने मांडून काही उपयोगाचं नाही. मग कसं निरीक्षण करायचं यांच्या नीट बघा. तीन चार पाच, तीन सात बारा, तीन प्रश्नचिन्ह बावीस. तर इथं जर आपण नीट बघितलं बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या पहिल्या दोन संख्यांची बेरीज इथं मांडलेली बघा, तीन अधिक चार सात, आणि सात मध्ये पुन्हा बारा मिळवले, पाच मिळवले, हा बारा येतोय बघा. म्हणजे बघा हा क्रमाने येणारा तीन, हा चार, दोघांची बेरीज केली तर त्याच्या खाली इथं सात येतोय, चाराच्या खाली सात येतोय. या सातामध्ये पुढचा पाच मिळवला तर या पाचाच्या खाली इथं बारा येतोय बघा. मग आता बघा इथं सात दिसतोय आपल्याला, इथं तीन दिसतोय, या तीन आणि सातची बेरीज केली तर साताच्या खाली दहा येणार आहे. किती येणार आहे? दहा. आणि दहा मध्ये हा बघा, दहा मध्ये हा बारा मिळवला तर बाराच्या खाली बरोबर किती येणार आहे? बावीस. बावीस बरोबर येतो, म्हणून आपलं उत्तर किती आलं आहे? दहा, ऑप्शन नंबर एक. बघा नीट लक्षात घ्या कशा पद्धतीने उत्तरापर्यंत येतोय आपण. आडव्या पहिल्या ओळीतील पहिल्या दोन संख्यांची बेरीज दुसऱ्या संख्येच्या खाली मांडली, तिन्ही संख्यांची बेरीज तिन्ही संख्या तिसऱ्या संख्येच्या खाली मांडलेली. मग आता आडव्या दोन नंबरच्या ओळीमध्ये पहिल्या दोन संख्यांची बेरीज दहा येते, तिन्ही संख्यांची बेरीज बरोबर बावीस येते बघा. म्हणजे याचा अर्थ आता इथं किती असला पाहिजे? दहा असला पाहिजे. तीन अधिक सात हा दहा येतोय. समजलं असेल? तीनाच्या खाली तीनच आहे, कारण पहिल्या संख्येची बेरीज तीन येते, दुसऱ्या संख्येची पण बेरीज तीन येते, पहिल्या पहिल्या संख्यांची बेरीज तीन येते, म्हणून तिन्ही अंक सारखे दिलेत पहिल्या क्रमांकाला. मग तीन आणि सात, साताच्या खाली किती येणार? दहा. म्हणून ऑप्शन नंबर दोन आपला या ठिकाणी बरोबर आहे. प्रश्न नवव्याकडे जाऊया. हे आठव्याचं स्पष्टीकरण झालं. आता नववा प्रश्न बघा. नववा प्रश्न काय बघा, इंग्रजी अक्षर दिलेत, इंग्रजी अक्षर दिले बी, डी आणि जी. उभा स्तंभ बघा बी डी जी. आता इथं जर बघितलं तुम्ही तर मध्ये इथं सी गॅप टाकलाय, इथं ई आणि एफ दोन अक्षर गॅप टाकले. दुसरा उभा स्तंभ बघा जी जे एन, जी जे आणि एन. आता इथं बघा, इथं दोन अक्षरांचा गॅप टाकलाय, एच आणि आय. इथं के एल आणि एम तीन अक्षरांचा गॅप टाकला. बघा इथं एक, इथं दोन, इथं दोन, इथं तीन अक्षरांचा गॅप आहे. पुढची तिसरी तिसरा उभा स्तंभ बघा, एन आर, एन आर आणि हे प्रश्नचिन्ह येते. बघा एक दोन दोन तीन, आता इथं तीनचा गॅप आहे का बघा, O P Q. आता इथं चारचा गॅप असला पाहिजे, एस टी यू व्ही म्हणजे आपलं उत्तर येणार डब्ल्यू. काय येणार उत्तर? डब्ल्यू, ऑप्शन नंबर तीन. बघा स्पष्टीकरण लक्षात आलं का बघा. बी नंतर सी सोडून एक अक्षर सोडून डी घेतलाय, डी नंतर दोन अक्षर सोडून जी घेतलाय, जी नंतर पुन्हा दोन अक्षर सोडून जे घेतलाय, जे नंतर तीन अक्षर सोडले एन घेतलाय, एन नंतर पुन्हा तीन अक्षर सोडून आर घेतलाय, आर नंतर पुढे चार अक्षर सोडून पाचवं अक्षर आहे, म्हणजे इथं दुसरं अक्षर घेतलंय, इथं तिसरं घेतलंय, इथं बी तिसरं घेतलंय, इथं चौथं घेतलंय, पुन्हा चौथ्या नंबरचं घेतलंय, पुढे आता पाचव्या नंबरचं अक्षर येणार ते म्हणजे डब्ल्यू. म्हणून ऑप्शन नंबर तीन आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय. चला दहावा प्रश्न बघूया. काय दहावा प्रश्न? दहाव्या प्रश्नाचं स्पष्टीकरण बघूया. आता चार चार कॉलम दिलेत, रो मात्र तीनच आहेत, कॉलम चार आहेत. पंधरा पाच प्रश्नचिन्ह नऊ, अठरा दोन तीन सत्तावीस, सहा तीन चार आठ. अशा पद्धतीचे प्रश्न क्वचित येतात, पण थोडंसं हाय क्वालिटीचे थोडेसे हार्ड प्रश्न समजून घेणं आपलं काम आहे, म्हणून आपण हा प्रश्न या ठिकाणी घेतला आहे. पंधरा पाच प्रश्नचिन्ह नऊ, याचं प्रश्नचिन्ह याला बाजूला करा. अठरा दोन तीन सत्तावीस, आता हा जो सत्तावीस आहे याचा या दोनाशी काय संबंध आहे, तीनाशी काय संबंध तो बघूया. अठराचा दोनाशी काय संबंध आहे, तीनाशी काय संबंध तो बघूया. अठरा गुणिले दोन केले छत्तीस होतात, छत्तीसला तीनने भागितलं बारा होतात, इथं सत्तावीस आहे, म्हणजे नियम चुकीचा आहे. अठराला दोनने भागूया, अठरा भागिले दोन करा, नऊ उत्तर येतं बघा. अठरा भागिले दोन बरोबर नऊ. आता पुढे आहे तीन, त्याला तीनने गुणा सत्तावीस उत्तर येतं बघा. अठरा भागिले दोन गुणिले तीन बरोबर सत्तावीस. इथं बघा सहा भागिले तीन बरोबर दोन, दोन गुणिले चार बरोबर आठ बरोबर येते बघा. म्हणजे हे दोन टॅली झाले. आता तिसरं याच पद्धतीने आपल्याला उत्तर शोधायचं आहे. मग तिसरं काय येणार, पंधरा भागिले पाच तीन येणार, बरोबर. लक्षात घ्या, या पाचाने याला भागितलं तीन उत्तर येणार, बरोबर. आता इथं कसं आलं होतं गणित बघा, दोनाने याला भागितलं नऊ आलं, नवाला या तीनाने गुणलं होतं, बरोबर. नऊला तीनाने गुणलं होतं, इथं पाच आलं होतं. आता इथं तीन आलं, तीनाला तीनाने गुणावं लागेल, म्हणजे इथं पुन्हा काय येणार आपला तीन येणार, ऑप्शन नंबर दोन. या तीनाला तीनाने गुणलं तेव्हा हा नऊ उत्तर येतं, म्हणून आपलं उत्तर आलं हा तीन.
अशा पद्धतीने चौरसातील संख्या शोधणे म्हणजे Reasoning tricks अशा अनेक उदाहरणं तुम्हाला इंटरनेटवर मिळतील. उदाहरण सोडवायचा प्रयत्न करा, प्रॅक्टिस करायचा प्रयत्न करा. काही अडचण असेल, एखादं उदाहरण समजत नसेल तर ते कमेंट बॉक्समध्ये पाठवा किंवा या उजव्या कोपऱ्यात तुम्हाला एक नंबर दिला आहे त्या नंबरवर पाठवा. पुढच्या लेक्चरला आपण त्या प्रश्नांचा समावेश आपल्या लेक्चरमध्ये करू आणि ते इतरांना पण समजून देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही पण समजून घ्या, इतर पण समजून घेतील. असे जास्तीत जास्त उदाहरण आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला जी काही अडचण असेल ती तुम्ही व्हॉट्सअपवर त्या ठिकाणी सांगू शकता. Seven six double six nine four nine one double seven या क्रमांकावर व्हॉट्सअप करून योग्य प्रश्न त्याचा व्यवस्थित असा फोटो पाठवून तो प्रश्न तुम्ही समजून घेऊ शकता. एकतर लेक्चरला आपण त्यांचा समावेश करू किंवा व्हॉट्सअपवर त्याचं उत्तर पाठवण्याचा आपण प्रयत्न करू. आज आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला शनिवार आणि रविवार. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, आता टाइम टेबल आपला ठरवून घ्या, कारण आपण आता रोज त्या ठिकाणी लेक्चर घेणार आहोत. शनिवार आणि रविवार हे जे सुटीचे दोन दिवस आहेत, या सुटीच्या दोन दिवसांमध्ये आपण संध्याकाळी सात वाजता भेटूया. कारण काय बघा, संध्याकाळी थोडासा पाणी पावसाचे दिवस असल्या कारणाने वारा वादळ असतो, इलेक्ट्रिसिटी उपलब्ध नसते, त्यामुळे अंधारात आपण लेक्चर घेऊ शकत नाही किंवा नेटवर्क नसतं, म्हणून फक्त शनिवार रविवारी आपण दोन दिवस संध्याकाळी सात वाजता घेऊ. आणि सोमवार ते शुक्रवार आता रोज त्या ठिकाणी आपल्याला भेटायचं आहे, ते म्हणजे सकाळी सकाळी मॉर्निंगला सात वाजता. या पद्धतीने आपण आता सराव करणार आहोत, लेक्चर त्या ठिकाणी ठेवणार आहोत. तरी पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत ओके, बाय.